aavlyacha moravla बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो आवळे घेतले आहेत. तर इथे मी ते स्वच्छ धुवून पुसून कोरडे करून आता इथे मी ते वाफवून घेत आहे. तर या पद्धतीने दहा मिनिटे मी ते वाफवून घेतले. तर आवळे नरम झाले आहेत. आता पूर्ण थंड झाल्यावर त्याला फोर्कने सर्व बाजूंनी होल करून घेणार आहे. तर मी सर्व आवळ्यांना या प्रकारे होल करून घेतले. तर अर्धा किलो आवळ्यांसाठी मी साडेसातशे ग्रॅम तीन पावशेर साखर घेतली आहे. त्यामध्ये अर्धा कप पाणी, नंतर त्यामध्ये आवळे टाकून मिक्स करायचे. मिक्स केल्यानंतर पाच मिनिटात त्याला खूप सारं पाणी सुटलं आहे. तर यामध्ये दोन विलायची मी कुटून टाकली आहे. तर असं ढवळत ढवळत शिजवून घ्यायचे. नंतर वीस मिनिटानंतर मी पाक चेक करते आहे. एक तारी पाक तयार झाला आहे. आता गॅस बंद करून आवळे मी काढून घेतले. त्यामध्ये पाक पण टाकला. नंतर हे रात्रभर असेच झाकून ठेवायचे. दुसऱ्या दिवशी आवळे छान भिजतात. पाक वरती आला आहे. आवळे छान पाकात भिजले आहेत.